पण खरंच हे योगायोग बघावं मी विचार करत होते की भाषण काय करून इथे उभे राहिले तर का बघितलं तर पाच नंबर काय सांगू तुम्हाला पंढरपूर मंगळ देणं झालं प्रश्न सुटला आता सगळ्यांच्या डोक्यात प्राणाला सुटल्या पाच नंबरचं बटन दाबायचं आहे पाच आणि बाकीचे लोक येतील जातील सांगतील सगळ्यांचा माणसा आपले संस्कार आपण विचारायचे नाही प्रत्येकाचा मान सन्मान हा झालाच पाहिजे विरोधक असता म्हणून काय झाले का सशक्त लोकशाहीमध्ये विरोधकावर पण प्रेम करावं आणि त्यांनी आपल्यावर टीका करावी आपण त्याच्यावर टीका करावी कारण का हा देश कोणाच्या मनमर्जीने चालत नाही तो फक्त आणि फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालतो आणि चालला ते मी तुम्हाला सांगायला का आपण आम्ही भावना मतदान करावं कारण महाविकास आघाडीला मत म्हणजे अनिल भाऊला मत तुमच्या दुधाच्या भावाला मत म्हणजे आपल्या अनिल भाऊला मत तुमच्या कांद्याला आम्ही भावला मत म्हणजे अनिल भावला मत आणि एक शब्द या सगळ्या महिला भगिनींना देते जो उद्धवजींनी दिलाय या संपूर्ण महाराष्ट्राला दिलाय की शब्द तुम्हाला देते सगळ्यांनी रेकॉर्ड करून ठेवा पाच वर्ष सलग आपलं सरकार आल्यावर हमी भाव तर आम्ही देणारच पण त्याबरोबर पाच वर्ष तुमच्या ज्या मूलभूत गोष्टी आहेत डाळ तांदूळ तेल मीठ ज्या काही चार पाच गोष्टी आहेत त्याची लिस्ट बनवलेली आहे उद्धव ठाकरेने आणि पाच वर्ष आम्ही महागाई वाढू देणार नाही हा शब्द आज तुम्हाला महागाई वाढू देणार नाही आज मग आमच्या महिला भगिनी आहेत पंधराशे रुपये लाडकी बहीण म्हणून देतात या राज्यात सगळ्यात लाडकी बहीण मिळेल लोकसभेपर्यंत नव्हते आता झाले आणि याची ताकद बहिणी लाडक्या नव्हत्या या राज्यात असा लोकसभेला त्यांचा दिला ना की लाडकी बहीणच झाली जाईल आणि किती पैसे दिले पंधराशे रुपये रुपये दिले काय आणि एक भारतीय जनता पक्षाचे खासदार कोल्हापूरचे म्हणतात की हो आम्ही रुपये देतोय पण पण महिला तर कुठल्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या प्रचाराला गेली सभे दिसली तर तिचा फोटो काढा आम्हाला पाठवा करतो काय कार्यक्रम आधी मीच तुझा फोटो काढते आणि मीच तुझा कार्यक्रम करतो मी भारतीय जनता पक्षातल्या त्या नेत्याला सांगते तो कोल्हापूरचा आहे तुम्ही शाहू महाराजांच्या कोल्हापूरच्या हे वागण भरण हवं ज्या शाहू छत्रपतींनी महिलांचा आदर केला सन्मान केला जिथे आम्ही अंबाबाईचा दर्शन केला जातो त्या कोल्हापूरचे तुम्ही आहात आणि तुम्ही आमच्या महिलांना धमकी देतात अरे महिलांना पाहिजे त्या सभेला जा कोणी फोटो काढला तर त्याला माझा नंबर द्या मी बरोबर त्याला मंगळवारीचा पोलीस स्टेशनमध्ये नेते कारण का कुठल्याही महिलेचा चोरून फोटो काढायचा अधिकार कुठल्याही व्यक्तीला नाही आणि आमदाराला नाही खात आपल्या खासदाराला नाहीच आहे आणि आणखी एक गोष्ट सांगते त्यांनी देऊ ते आणि पंधराशे रुपये हे सरकार तुमचं येणार आहे हे अनिल भाऊचं सरकार येणार आहे आणि अनिल भाऊच्या सरकारमध्ये आमची बहीण लाडकी होईलच पण त्याच्याबरोबर तिचा आम्ही महालक्ष्मी म्हणून तिचा मान सन्मान करणार आणि तीन हजार रुपये महिन्याला तुमच्या अकाउंट मध्ये आम्ही देणार तीन हजार रुपये महागाई आम्ही कमी करणार बेरोजगारी आम्ही कमी करणार कारण आज राज्यासमोर हवामान काय आज कशाने त्रस्त झालाय तुम्ही मला खर सांगा महागाई दिवाळीचा झळ बसली की नाही ते एवढे पंधराशे रुपये सरकारने त्यांनी तुम्हाला दिले तेलाचा भाव काय मला सांगा काय महिलांना डब्याचा भाव घेतलेलं बावीसशे रुपये बावीसशे रुपये तेलाचा भाव आहे पंधराशे रुपये दिले आपल्याला बावीसशे रुपये काढून घेतले आपण तीन हजार रुपये आपल्या सरकार देणार आणि एक शब्द तुम्हाला भेट अनिल भाऊ हा शब्द मला तुमच्याकडून हवाय निवडून तर तुम्ही येणारच आहे पण मला एक शब्द द्यायचा की कुठलाही साखर कारखाना या भागातला काढाल बघाल वाढवाय तो बंद कधी होता कामा नये हा शब्द तुम्ही मला कधीच कधी ठेवणार की नाही त्याच्यामुळे विचार करून मतदान करा तुम्हाला भाव तर देणारच तुम्ही काय काळजी बघा बाबा तुमचं नाव काय बाबा नाव काय पडलं भारत माळी भारत भाऊ माळी काय म्हणताय बघा किती महत्वाचा प्रश्न मांडतायत ते तुमच्या दुधाला आता किती पंचवीस सव्वीस किती भाव मिळतो आता चोवीस रुपये पाण्याची चो बाटली वीस रुपये आणि आमच्या पाई भावना हो पहिलं भारत, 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 भारत भावना दुधाला भारत ना हा भारत भावना चोवीस रुपये का आणि शहरामध्ये किती लिटर दूध जाता ना ते का सत्तर रुपये लिटर भाव आहे सत्तर तुम्हाला चोवीस ते बिचारे महागाई थकले तुम्हाला पैसे मिळत नाही दुधाला मध्ये पन्नास रुपये जातात कुठे हा ना प्रश्न नाही मी शब्द तुम्हाला देते भारत भाऊ अनिल भाऊ निवडून आल्या पहिला दुधाची पावती फाळतील ना वाढवायची भरत भाऊ मालिका नावाने आम्ही फाडू आणि तुम्ही मंगळवे म्हणाल काही आता घरी जेवायला चाला आम्हाला दुधाचे पैसे यायला लागतील हा शब्द तुम्हाला देते कारण काय हे सरकार हे गरीब कष्ट करणाऱ्याच्या स्वाभिमानी लोकांचं सरकार हे सरकार खूप खूप धन्यवाद यानंतर लोकशाहीच्या प्रगतीची दिशा दाखवणाऱ्या संघर्षातून मार्ग काढणाऱ्या आपल्या आवाजानं लाखो जनतेची मत जिंकणाऱ्या सुप्रियाताई सोळींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आणि या महाराष्ट्र कन्येला त्यांच्या मनोमतातून नमस्कार त्यांचं भाषण आपण असंच ऐकलं असेल या भागातील माजी पालकमंत्री लक्ष्मणराव भोगे श्री श्रीमंत कोकाटे वसंदाना देशमुख सुभाषदा भोसले संतोष मुजरा राहुलजी शहा शेठजी शेखर माने प्रथमेश पाटील चंद्रशेखर भाऊ फिरोज मुलानी दादा पवार विष्णू शिंदे व्यासपीठावरील सर्वच मान्यवर उपस्थित बंधवड वगैरे खूप मोठी यादी आहे पण माझ्यासमोर मोठ्या संख्येने माझ्या महिला भगिनी आणि तुम्ही सगळे उन्हात बसलात याबद्दल मनापासून व्यक्त करते आणि मी फार वेळ भाषण करणार नाही कारण या गोष्टीची मला जाणीव आहे की ऊन व्हायरल चाललंय आणि माझी अजिबात इच्छा नाही आहे की तुमच्या आयुष्यात ऊन असावं आपला अनिल भाऊ हा सावली म्हणून तुमच्या बाबरोबर उभा राहणार आहे आणि ही प्रेमाची सावली विकासाची सावली आधाराची सावली देण्यासाठी आज त्यांच्यासाठी मी मत मागण्यासाठी इथे आलेले आज अनिल भाऊ यांचा नंबर आहे पाच पाच नंबर पाच नंबरचं बटन आपल्याला दाबायचं आहे आणि योगायोग बघा अनिल भाऊंच चिन्ह काय तर तुटारी वाजवणारा माणूस आणि सोलापूर आणि महाराष्ट्रामध्ये आज कुठेही गेला तर एकच नारा गुंटतोय राम कृष्णारी आमच्या महिला भगिनीतून तुटारी वाजवा म्हणत की माझी बघणी तिथे उभी आहे बसली आहे साडी नेसून काळा ब्लाउज घालून डोळ्यावर पळ आजूच तूच ती जोरात म्हणते की रामकृष्ण आरी वाजवाय मला सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्या मंगळवेढ्यात आल्यावर एक तर सोलापूरची माझी ओढ फार जास्त आहे याच कारण अस सा आदरणीय साहेब जन्म पुण्या जिल्ह्यात झालेला आहे पण जेवढं प्रेम संपूर्ण महाराष्ट्राने आदरणीय साहेबांना दिलं त्याच्या बरोबरीने किंवा गुंजवर जास्त सोलापूरकरांनी साथ आणि प्रेमाची नाती आहे हे नातं कुठलं पदाचं माताचं कशाचं नाही प्रेमाचं नात आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये मी एक आठवण नवीन पिढीला सांगते की या देशामध्ये दे महाराष्ट्रात सगळ्यात युवा मुख्यमंत्री कोण झाले तर ते आदरणीय पवारसाहेब तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने झाले आणि तेव्हा ते मुख्यमंत्री व्हायच्या आधी सोलापूरचे पालकमंत्री होते आणि जेव्हा आदरणीय पवारसाहेब पहिल्यांदा मुख्यमंत्री म्हणून सोलापूरला आले माझ्या आईला सोलापूरकरांनी आवर्जून आमंत्रण देऊन आमंत्रित केलं होतं याला सत्कारासाठी मला आश्चर्य वाटेल पण गुलाबाच्या रस्त्यावर टाकले होते त्याच्यावरून पवार साहेबांची जीप गेली होती हे सोलापूर सोलापूरकरांचा आदरणीय पवार साहेबांवरचं आणि सगळ्यात जास्त मला जिवाळ्याची गोष्ट म्हणजे ज्या पांडुरंगावर माझा प्रचंड विश्वास आहे त्या पांडुरंगाला मी इथे पंढरपूरला आणि हा एकच देव या जगामध्ये आहे हा एकच देव असा जगामध्ये आहे जो म्हणतो माझ्याकडे दर्शन आला नाही आला तरी चालेल तुम्ही चांगलं काम करा मी तुम्हाला दर्शन देणार हा माझा पांडुरंगा माझा विचार आहे ही संस्कारांची भूमी आहे त्याच्यामुळे आज मंगळवेढा मध्ये मा येताना मला मनापासून आनंद वाटतोय आणि अनि ज्या अनिल भाऊसाठी मी मत मागते त्याच्याबद्दल मला अभिमान आहे कारण एक नवीन चेहरा पारदर्शक कारभार आणि अतिशय उत्तम आजपर्यंत ज्यांनी काम केलं केलं आणि अतिशय स्वच्छ काम त्यांनी असं केलं अशा भागासाठी मतमागाला काय अडचण येत नाही कारण का एक सांगते मला माहिती आहे तुम्ही किती अस्वस्थ मनातून आहात एक तुम्हाला अनिल भाऊ सांगते की सत्य ये परेशान हो सकता है, लेकिन पराजित नाही हो विश्वास आहे कि ही मंगळवेद्याची आणि या भागातली मायबाप जनता ही तुम्हालाच मतदान करते बऱ्याच गोष्टी आहेत हे विचार करत होते तुमचं बटन किती नंबरला आहे योगायोग बघा माझ्या पांडुरंगाची इच्छा बघा मतदार मतदारसंघाच नाव काय पंढरपूर पण ढ र रंग किती झालं माझ्या पांडुरंगाची जादू बघा तुम्हाला का पाच नंबर मिळावा हा बालकण आमच्या दोघांच डायरेक्ट कनेक्शन आहे रामकृष्ण हरी माल करतात घालतात घातली नाही पोरीचं लग्न झाल्यावर घालणार <laughs> योगायोग बघावं मी विचार करत होते की भाषण काय करून इथे उभे राहिले का पाच नंबर काय सांगू तुम्हाला पंढरपूर मंगळ निर्ण झालं प्रश्न सुटला आता सगळ्यांच्या डोक्यात प्राण्याला सुटला आणि बाकीचे लोक येतील जातील सांगतील सगळ्यांचा मान सन्मान आपले संस्कार आपण विसरायचे नाही प्रत्येकाचा मान सन्मान हा घरी जेवायला चाला आम्हाला दुधाचे पैसे यायला लागतात हा शब्द तुम्हाला भेट कारण काय सरकार हे गरीब कष्ट करणाऱ्याच्या स्वाभिमानी लोकांचं सरकार हे सरकार हमी भाव देणार आहे मग कपास सोयाबीन तुमचं कांदा दूध सगळ्याला हमी भाव देणार आणि साखर कारखाने चालू ठेवणार बंद करणार नाही डब्ल्यू कसावे आमच्या समाज काही केलेलं नाही आमच्या हॉटरगाव राहणार आहे काही घर नाही दाखवे डब्ल्यू कसे पालक राहते दुसरे घर ते करीन जरूर करीन हे बघा असे जेव्हा लोक बोलतात ते ना तेव्हा आपला आत्मविश्वास संधी जास्त वाढतो या बाबाला जर वाटत असेल आपल्या सभेत त्यांनी बांधून मागणी पूर्ण होणार असेल तर आदिल भाऊ हेच आपलं यश आणि हाच पांडुरंगाच्या रूपाने आपल्या सभेत मागतो त्यांना आपला पांडुरंग काय म्हणतो आपला पांडुरंग म्हणतो की माझ्याकडे सारख्या चकरा मारू नका माय बाप जनतेची सेवा करा जर तुम्ही त्यांना खुश ठेवलं तर मी तुम्हाला माझ्या कुठल्या तरी रूपांना दर्शन घेईन हेच पांडुरंगाचं रूप आहे ह्याच्या सेवेसाठी आपण आज तिथे सगळे जमलेलो आहोत तुमचं नाव नंबर देऊन जाऊ बाबा आपल्याला तुमचं काम करायचं आहे आणि तुमच्या गुलालाची सभा जेव्हा होईल ना त्याच्यात तुमचा सत्कार आपल्याला करायचा आहे आणि तुमचं काम पूर्ण करायचं हेच असंच आमदार पाहिजे आपल्याला सर्वसामान्य मायबाप जनतेत विश्वास ठेवणार आमदार पाहिजे आणि हेच मी आज तुम्हाला सांगायला आले तुम्हाला दुधाला भाव देणार सगळ्या शेतकऱ्यांना आणखी एक सांगते या राज्यामध्ये या देशामध्ये सगळ्यात मोठी मनमोहन सिंग साहेबांनी आणि पवार साहेबांनी केली होती का नाही तुमचा सात बारा कोरा केला की नाही मी शब्द तुम्हाला देते महाविकास कर्जमाफी माझ्या जो अडचणी असेल त्याची सरसकट कर्जमाफी आपला तुम्ही इलेक्शन तुम्ही अनिल भाऊ त्यांना घेऊन या मुंबईला मंत्रालयाला आता आमदार असल्यामुळे पाच वीस काय लागणार नाही सात मागणी यायचा ते लोकांचा मंत्रालय असणार आहे आणि मंत्रालय बदल होणार आहे मंत्रालयाची बिल्डिंग नुसती मंत्र्यांची नसणार आहे इथला कुठलाही शेतकरी आपलं सरकार आल्यानंतर लाईन उभा राहणार नाही मंत्री तुमच्याकडे येतील तुम्हाला मंत्र्याच्या दारात आणि आमदाराच्या दारात जावं लागणार नाही हा बदल आपल्याला घडवायचा आणि हा बदल घडवण्यासाठी काय तुमचं सगळं तुम्ही अजिबात पाहिजे

तुमच्या कुठल्याही समाजाचे तुम्ही असाल तुमचा मान सन्मान आम्ही करू साहेब माझं नाव संग्राम माने साईल दौगीच्या दुष्काळात तिथे दादांचा कारखाना ताई तिथल्या आमदार पाण्यावर बसवला पाण्यावर बोलत आहे गावचं पाणी आधी आम्हाला त्याला असा शब्द या ठिकाणी आम्ही द्या आज बघताय माझ्या आजोबांची पिढी गेली पवारसाहेबांनी जिल्हा परिषद अध्यक्ष केलं होतं आम्हाला आणि आज माझ्या पुढचं कोरण्यात आहे मरू देवणा का एवढं मला तुम्हाला विनंती आहे पाणी द्या आमच्या पस्तीस गावाला एवढीच माझी विनंती आहे मला एवढंच तुम्हाला सांगायचं तुमचा पाण्याचा प्रश्न शेतीचा प्रश्न हे सगळे प्रश्न मी स्वतः जातीने लक्ष घालून ते मला एवढंच तुम्हाला सांगायचं की आदरणीय पवार साहेबांनी स्वतः मला इथे पाठवलं आदरणीय पवार साहेब मला म्हणाले की तू स्वतः पहिली मंगळवेढाला जा सगळ्यांना भेट तुम्ही असं रडू नका आमच्या तुम्ही माझ्या वडिलांच्या वयाचे आत तुम्हाला शो की तुमच्या लेडीला अस्वस्थ करणार आहे मी शब्द तुम्हाला भेटे पुढच्या वेळेस मी ये तेव्हा कुठल्याही समाजाला कोणीही या राज्यामध्ये असुरक्षित वाटू देणार नाही असं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्वप्नातला महाराष्ट्र कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र हा तुमची लेख तुमच्या समोर उभा करून राहील हा शब्द मी तुम्हाला देतो आम्ही मत फक्त सत्तेसाठी मागत नाही सत्ता सत्ता काय असते सत्ता हे फक्त एक माध्यम आहे तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी त्याच्यामुळे सिकंदर भाऊ आप चिंता न करत जब तक तुम्हारी ये बेटी जिंदा है आपका मान सन्मान आपका भी होगा और मेरे भरत भाई का भी होगा किसान हमारी औरतो का भी होगा हो आपका भी हो। आज ऊन खूप वाढलाय त्याच्यामुळे मी आपला फार वेळ घेणार नाही पण आपल्याला शब्द देते कि आदर की आदरणीय पवार साहेबांनी मला अनिल भाऊसाठी आवर्जून आज तिथे पाठवलेला आहे आणि अनिल बाबवर आदरणीय पवार साहेबांनी जो प्रेम आणि विश्वास दाखवलाय त्याच्याबद्दल माझा विश्वास आहे कारण मंगळवेळेचं नादरणीय पवार साहेबचं फार प्रेमाचं राहत आहे त्या प्रेमाच्या नातात मी पण नाही तुमचं डायरेक्ट कनेक्शन आहे पवार साहेबांबरोबर त्याच्यामुळे मोठ्या संख्येने आपण पाच नंबरला तुतारी वाजवणारा माणूस या शेजारचं बटन दाबून आपल्या भाऊला तुमच्या सगळ्यांची सेवा करायची संधी द्या एवढंच म्हणून आपली रजा घेते राम कृष्णारी राम हरी